नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये. चला तर मग आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि त्यासाठी मी देवीच्या नैवेद्याला बनवलेली आहे मखाण्याची खीर. तर म्हणजे असं दिवाळीच्या वेळेसच मी ऐकलं होतं की देवीला मखाण्याची खीर खूप आवडते, म्हणून मी मखाणे भाजून मिक्सरमधून काढून एका पातेल्यात थोडं पाणी टाकून टाकले, पण ते खूप पातळ वाटायला लागलं. त्याच्यामुळं मी थोडेसे चार चमचे आपल्या छोट्या चमच्याने तांदूळ घेऊन भाजून ते पण त्यामध्ये टाकले आणि मग चांगलं शिजून घेतलं. आणि मग एकीकडे काजू बदाम खोबरं ते वगैरे किसून ठेवलं, तोपर्यंत ते शिजत होते. दूध टाकून घेतलं आणि मग नंतर काजू बदामची फोडणी मी देऊन गावरान तूप बनवलं. त्यासाठी घरचं आपल्या आपल्या बाहेरचं नाही चालत म्हणतात देवीला नैवेद्याला. आणि मग ते त्यामध्ये परतून घेऊन गावरान तुपामध्ये काजू बदाम टाकून दिले आणि देवीला नैवेद्य दाखवून दिला. आणि काय होतं, उपवास नव्हता धरलेला, पण देवीचं नुसतं हे मांडलं तरी चालतं म्हणत्या, म्हणून मग मी ती सगळी पूजा वगैरे मांडून ठेवली होती आणि देवीला मग खास खिरीचा नैवेद्य दाखवला. आणि कशी वाटली माझी मखाना खीर नक्की कळवा आणि माझे जर व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.